आणि आपण इकडे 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 असं तसं करतोय. काय करतोय? आपली एनर्जी लॉस करतोय. वर्गामध्ये तुम्हाला सांगायला लागतं, "श्श्श, आता हे सर प्रत्येकाला बोलत होते, बोलू नको, बोलू नको." एक शब्द ज्यांना बोलता येत नाही, जे मुके मुलं, तुम्हाला जर माहिती असेल, एक ट्रेन ढकलायला किती एनर्जी लागेल ना, त्याच्यापेक्षाही जास्त एनर्जी एक शब्द बोलायला. विचार करा, तुम्हाला बोलता येत नाही आणि तुम्ही बोलायचा प्रयत्न करून बघा, इतकी एनर्जी बोलायला लागते आणि आपण किती व्यर्थ वर्गामध्ये टीचरना सांगायला लागतं. उद्यापासनं कोणत्याही वर्गामध्ये एकही टीचरांना सांगायला लागायला नको, शांत बसा, बोलू नका, काही गरजच नाहीये. एक तास झाला की दुसरा तास व्हायच्या आधी टीचर कुठला धडा शिकवणार आहे आपल्याला माहिती असतं. पटकन तो धडा, जो लेसन आहे तो वाचून बघायचा, एखादा टेबल, एखादा सम सोडवत बघायचा. नाही ते जमत, एक एक्स्ट्रा वही ठेवायची. तुम्ही ज्या देवाला मानतात, तुम्ही खरं गणपतीला मानलं पाहिजे, कारण ती अभ्यासाची देवता आहे. श्री गणेशाय नमः सवय लावून घ्या. एक पिरियड संपल्यापासून दुसऱ्या पिरियडचे सर येईपर्यंत श्री गणेशाय नमः. किती आपण हे आयुष्य हा मातीचा गोळा दिलेला आहे, किती डेव्हलप करू शकतो. आपल्याला डॉक्टर, इंजिनियर व्हायचंय की स्विगी बॉय, कुरिअर बॉय व्हायचे, हे आपण आत्ता ठरवायचं आहे, ग्रॅज्युएशन झाल्यावर नाही. रोज इमॅजिन करायचे डोळे बंद करून की मला डॉक्टर व्हायचंय आणि ती डॉक्टर रोज आत माझ्या शरीरात जात आहे. आत्ता तुम्ही कष्ट करणार आहात तर पुढचं सगळं आयुष्य तुम्ही आरामात घालवू शकाल आणि आत्ता आराम केला तर पुढचं सगळं आयुष्य कष्ट करण्यात तुम्हाला फॉरेनला शिकायला जाऊ शकतो, मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून लागू शकतात. आणि तुम्ही बघतात, रिक्षा चालवणारे पण असतात, ड्रायव्हर पण असतात, स्विगीचे पार्सल देणारेही मुलं असतात. जगात फक्त तीनच व्यक्ती तुमचा चांगला विचार करू शकतो, आई, वडील आणि शिक्षक. हे तीनच जगातली माणसं आहे की त्यांना वाटतं तुमचं भलं व्हावं. याच्या पलीकडे तुमच्या बाजूचे जरी काकू असतील ना, अरे तिला किती मार्क मिळाले, माझ्या मुलीला कमी मिळाले, तिला जास्त कसे मिळाले, सगळे जेलसी, त्याचं एखाद्याचं चांगलं होऊ नये असे विचार करणारी माणसं असतात. नातेवाईकातही अशी माणसं असतात. फक्त हे त्रिमूर्ती आहे, आई, वडील आणि तुम्हाला रोज शिकवणारे तुमचे शिक्षक आहे. त्यांनाच वाटत असतं की आमच्यापेक्षा आमचा विद्यार्थी, आमच्या मुलांनी चांगलं व्हावं, मोठं व्हावं, हे त्यांना वाटत असतं. मग आत्ता कष्ट करायचे की वर्गात यायचंय, होमवर्क नाही करायचंय, वह्या कशा पण ठेवायच्या. ज्याच्या वहीचं शेवटचं पान स्वच्छ आहे त्याचं आयुष्यात तो सक्सेसफुल होतो. वर्गात गेल्यावर बघायचं आणि शेवटचं पान ओपन करून बघा, चिरखडलेलं असतं, काहीतरी लिहिलेलं असतं.
ज्यांना ज्यांना हसायला येते त्यांच्या वह्या मला बघायची गरज नाहीये. आयुष्यात आता नसेल, ठीक आहे, आम्हाला माहिती नव्हतं, पण पुढच्या सिलेबसच्या नोटबुक आल्यावर माझ्या वहीतलं शेवटचं पान हे कोरच असलं पाहिजे, कुठेही चिरखाड केलेली नाही पाहिजे. आपण बघा टीचर तिकडे शिकवत असतो, इकडे पेनाने याला काहीतरी पास कर, त्याला काही, जेवढं तुम्ही काहीतरी लिहित बसाल ना तेवढे तुमच्या आयुष्यामध्ये कर्ज आणि संकट वाढत असतात. आपण स्वतःहून ते क्रिएट करतोय. काय करतो ना, कोळी कसा जाळं तयार करतो तसं आपण जाळं तयार करतोय ना. त्यामुळे शेवटच्या पानावर चिरफाड करायची नाही. जेव्हा शिक्षक शिकवताय वर्गात 100% त्यांच्याकडे, ते त्यांचा एवढा वेळ एवढा कष्ट करून तुम्हाला शिकवत असतात. घरी गेल्यावर तुमच्या मम्मीला विचारा, तुम्ही 2 भाऊ बहीण किंवा 3 असाल, ते सांभाळता सांभाळता मम्मी काय म्हणते, ह्या मुलांना सांभाळायचं म्हणजे. आणि तुमचे टीचर, मला आता मॅडमनी सांगितलं की आता 2000 स्टुडंट तुमच्या कमीत कमी, आणि तुम्ही आता येताना बघितलं, आता मी एक कळंबोलीतली आहे, तुमच्या परिचयातली आहे बरेचशांच्या, आज बाहेरचे कोणी जर इथे आले असते काय म्हटलं असते? तुमचं नाव तर खराब झालं असतं, टीचरांचंही नाव ना, शिस्त नाहीये शाळेतल्या. कधीही पुढच्या वेळेस तुमच्याकडे कोणी प्रमुख पाहुणे येतील, हाताची घडी घालून लाईनीत स्वतः शिस्त लावायची. इथे शिक्षक सांगायला येणार नाही, तुम्ही लाईनीत यायचंय. याला स्वयंशिस्त म्हणतात. जेव्हा तुम्ही ही स्वयंशिस्त लावून घेणार आहात तर उद्या सकाळी पहाटे उठायचं आहे आणि मला अभ्यास करायचा आहे, ही स्वयंशिस्त. नाही तर आईने अलार्म लावलाय, उठ ना बाळा तुझा पेपर आहे, उठ ना बाळा, आई 5 मिनिटं 5 मिनिटं 5 मिनिटं. रात्री उशिरापर्यंत टीव्ही बघत राहायचं, टाइमपास करायचा. प्रत्येकाला देवाने वर्ष दिलेले, 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष. काउंटडाऊन, जेव्हा एक तुम्ही वॉच बघितलं असेल बघा, त्याच्यामध्ये माती असते, काचेचं वॉच असतं, गेम स्टार्ट झाला की ते उलट करतं आणि ती माती खाली पडायला लागते. आपल्या आयुष्याचा टाइम वॉच चालू झालेला आहे, तो रोज कमी होतोय. आपलं वय रोज वाढत नाहीये, काउंटडाऊन चालू आहे. आणि तुमचं आयुष्य इतकं सुंदर आहे विद्यार्थ्याचं. जेव्हा आम्ही शाळेतनं बाहेर निघतो तेव्हा हे मिस करतो. प्रत्येक मोमेंट एन्जॉय करा. नाही बाबा आज मी शाळेत नाही जात ना, आज काय अर्धाच दिवस शाळेत आहे, आज काही शिकवणारच नाही असं तुमच्या टीचरांनी म्हटलं तर मी आज शाळेतच जात नाही. त्यामुळे शाळेला सुट्टी करायची नाही, कारण सरस्वती देवता इथे, गणेश देवता आहे. तुम्ही शाळेमध्ये येत नाही, तुम्ही हे विद्येचं मंदिर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. प्रयत्न करा. वर्ग चालू असताना मी चप्पल नाही घातली आता, कारण हे व्यासपीठ आहे. आता त्या ताईने सांगितलं आज व्यास पौर्णिमा आहे, काल होऊन गेलेली आहे. तर वर्गामध्ये जेव्हा तुम्ही वही आणि पेन घ्याल, पायामध्ये सरस्वती देवी आहे, ती तिची साधना. मंदिरात आपण चप्पल घालून जातो का? मग तुम्ही पुस्तकात वाचलं असेल ना की शाळा हे विद्येचं मंदिर असतं.
मग तिथे बसताना तुम्ही चप्पल घालून बसणं योग्य आहे का? त्यामुळे प्रयत्न करायचे की चप्पल, सॉक्स असेल तर सँडल थोडेसे पायातनं काढा, पूर्ण शक्य नसेल तर, पण प्रयत्न करा, हा बदल करा. हा बदल केल्यावर तुमच्या अभ्यासात काय प्रगती होते ती बघ. हॉटेलमध्ये जेव्हा जेवायला जातात ना, चप्पल घालून जेवतो का आपण घरात? थोडी चप्पल काढा आणि जेवण करा. प्रयत्न करा हॉटेलमध्ये जेवायला जायचं नाही आणि एक पदार्थ विषारी तो खायचा नाही. त्याच्यामुळे पिढीच्या पिढी नष्ट व्हायला लागली आहे. चायना म्हणून देश आहे, ते आपल्यावर आक्रमण करू शकत नाही. आक्रमण केल्यावर माणसं मरतात, पण ते करू शकत नाही, कारण आपलं भारतीय सैन्य हे खूप पॉवरफुल आहे. मग त्यांनी काय आयडिया केली आहे ना, चायनीज पदार्थ आणलेले आहे. आणि मम्मी, मंचुरियन घेऊन येऊ का? आज चायनीज सूप प्यायचं का? कोणाकोणाला चायनीज आवडतं? आता घाबरून कोणीही हात वरती करणार नाही. मी घाबरवण्यासाठी आलेली नाहीये. We are friends. मैत्री, आपण गप्पा मारतोय. मी अजून विषयाला हात घातलाय की नाही? मी गप्पा मारते तुमच्याशी आणि तुमची हितचिंतक आहे. क्रॉस करा चायनीज. जे जे इथे बसले आहे, चायनीज खायचं नाही.